हम्म.
आता चला वाड्यावरती जा- आता वाड्यावरती चालूया रे, वाड्यावरती चालूया.
कुठं कुठं चालते आता शिवनेरी?
चला चला चला, ते लवकर लवकर चला रे वाड्यावरती.
आहे ना.
यायचं नाही तर जा घरी पळा. चला, शिवरायांच्या आमच्या शिवरायांच्या वाड्यावर चाललोय.
कुठं? हा,
त्याला यायचं ते येणार, त्याला नाही येणार, त्याला नाही यायचं त्यांनी पाहू सुद्धा नका वाड्याकडं.
खास खास माणसाला घेऊन चालली ना तू?
किती छान डिझाईन. पूर्ण मंदिराला डिझाईन मध्ये, पूर्ण मंदिर डिझाईन मध्ये.
मन
तेव्हा किती टाइम लागला, किती मेहनत घेतली.
परवानगी कोणाची?
वरती बी जायचं.
अयो, गडावरती पर परवानगी शिवाय जाता येत नाही.
परवानगी
कोणाकडे आता कोणाची परवानगी घ्यावं लागेल?
आता ग ईश्वरी,
अरे पाहू राहिलं इकडून फक्त.
आपण बाहेरून तर पाहू शकतो ना, है ना?
आम्हाला खरं म्हणजे आतून बघायचंय, आतून.
अरे पण तो आतून पाहणार, पण आता परमिशनच नाही म्हटलं, काय करता येईना आता आपल्याला.
चला इकडून जाऊया.
आपण जाऊन बघू, कडाकडून बघून या. चला चला तर खरी जाऊन तर बघूया.
या इथपर्यंत जाऊन रिटर्न येऊन परत येणार आहे का कधी आपण? तीनशे रुपये पेट्रोल
हा <laughs> बघा, हाय का या ईश्वर, बरोबर आहे की नाही?
जा तुम्ही हे
संधी भेटली कशाला सोडायची.
आपण तीनशे रुपयाचे पेट्रोल टाकून परत येऊ शकतो का?
दाखवलं, दाखव
काय दाखवलं? हम्म
आता तुम्हाला. आता कॅमेरा आमच्या इकडे या.
हा
हे बघा, आता तुम्हाला एक जादू दाखवते.
दाखव. हा, तुला राजवाडा दाखवायचा होता काय?
बघितलं आमची जादू? हम्म ऐकत नाही माझं, ऐकत नाही
मग आपण काय नाही आत आतमध्ये जाऊ शकत नाही, निदान आपण बाहेरून बाहेरून तरी बघू शकतो, है ना?
बाबा.
<laughs>
ईश्वरी मावळ
मावळा, ते मावळापेक्षा बोल झाशी झाशीची राणी माहिती माहिती आहे काय तसं ना, हातात बंदूक आणि डोक्यात टोपी आहे ना.
ते मावळे कशावर चढत.
<laughs>
कसले सगळ्यांना सगळ्यांना आव्हान फक्त गला लावते. द्रोणागिरी.
काय खालून पण बघू शकलो असतो आपण.
फक्त आतमध्ये जाऊन देत नाही ना. तेव्हा इथं हरणांना पाणी प्यायला आहे बरं का.
सांगायचं काय हा?
इथं लय हरण आहे बाबा, इथं डोंगरावरती हरण आहेत जास्त.
कुठे? हा, जा मग मी हरले, जा पाणी तिकडे.
हा एक मछली गई पाणी में.
थापा थाप
कसं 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 सांग ना.
चाफा जा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
हो
आम्ही रोज लय व्हिडिओ पाहतो तिचे. आमच्या मोबाईलला करमत.
हे बघा, लाल साडी पण आहे, गुलाबी साडी पण आहे इथं.
कुठे आहे? जावर ला गुलाबी साडी पशी.
गुलाबी नाही, मी लाल साडीला जाणार. लाल
जा, दोन्ही साड्या दाखव चल.
ही व्हाईट साडी, ही गुलाबी साडी, ही पण गुलाबी साडी, ही लाल.
ही लाल साडी.
आणि इकडून जायला रस्ता जाणार.
द्रोणागिरी पर्वत आहे. होय ईश्वरी, कोणता आहे ते? द्रोणागिरी पर्वत.
द्वारागिरी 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 चालेल चालेल.
कुठं चालली आता तू? हे गुलाबी साडी.